अंमलबजावणी दोन हजार चौदा मध्ये तत्कालीन सरकार हे नव्हतं परंतु ते सत्तेत येण्यासाठी त्यांनी आपल्याला शब्द दिला होता की तुम्ही जर आम्हाला सपोर्ट केला आमच्या मागे उभे राहिले तर आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचं आरक्षणाचं काम करून देऊ असं त्यावेळेस तत्कालीन देवेंद्र दे फडणवीस साहेब यांनी आपल्याला शब्द दिला होता त्या शब्दावर वोळावाळा धनगरांनी विश्वास ठेवून आपण त्यावेळेस अशाच प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन उभं केलं होतं त्यावेळेस देखील चाळीसगाव तालुक्याने हजारोच्या संख्येने तहसील कर्चेवर आपण मोर्चा नेला होता त्या मोर्चाला संबोधित करताना असं आम्हालाही वाटलं होतं की कदाचित पुन्हा ही वेळ येणार नाही पुन्हा आंदोलनासारखं हत्यावर आपल्याला उत्साह लागणार नाही परंतु या सरकारने दहा वर्ष होऊन देखील अंमलबजावणी केलेली नाही दिलेला शब्द पाळलेला नाही अजूनही वेळ गेलेली नाही आहे सरकारला ना आम्ही या माध्यमातून हीच विनंती करतो आगा की आगामी चोवीसमध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीपूर्वी देखील आमच्या आरक्षण अंमलबजावणीचा आजो दिलेला शब्द हा पाळावा आणि आमची अंमलबजावणी ही एस टी परिवारातून आम्हाला सर्टिफिकेट द्यावे धनगर बांधवांची हीच मागणी आहे आणि हा समाज, ज्यावा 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 समाज आज रास्ता रोको करून इथे थांबणार नसून भविष्यात जेव्हा जेव्हा गरज पडेल तर पूर्ण महाराष्ट्र देखील बंद करण्याची क्षमता हा धनगर समाज ठेवतो कारण आज धनगर समाज जेवढा शांत आहे त्यापेक्षा जास्त उग्र रूप सुद्धा धारण करू शकतो एवढं सरकारने ध्यानात ठेवा आणि चोवीसच्या आत अंमलबजावणी करावी एवढं बोलून मी करीत करण्यात यावी यासाठी आपण जमलेलो आहोत आपण जर बघितलं तर एस टी आरक्षण आपल्याला फक्त अंमलबजावणी करायची आहे आपल्याला पुन्हाकडूनही आरक्षणाची मागणी नाही आपल्याला ऑलरेडी कायद्यामध्ये आरक्षण दिलेलं आहे पण हे जे आजपर्यंत जे सरकार आले त्यांनी ड आणि र मध्ये जो आपल्याला आठवून ठेवलेला आहे माझी सरकारला या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही ड आणि र हा फक्त जाणीवपूर्वकरित्या समाजाला वेठी धरून तुम्ही आमची धनगर समाजाची अंमलबजावणी करणे टाळ टाळ करीत आहात आपण बघावं आता आज सध्या अधिवेशन चालू आहे अधिवेशनामध्ये आपले वरिष्ठ जे नेते आहेत एकाही नेत्याने आपल्या आरक्षणाच्या बाबतीत कुठलीही समस्या मांडलेली दिसून येत नाही आपले वरिष्ठ नेते जे आहेत ते आपले आरक्षण आमदार बजावण्याच्या बाबतीत दिसत नाहीत त्यामुळे आपणही लक्षात घेतलं पाहिजे येणाऱ्या कालावधीमध्ये आपला समाज असो किंवा येणारा कुठलाही नेता असो यांच्या बाबतीत आपण विचार करणं काळाची गरज आहे आपल्याला एसटी आरक्षण अंमलबजावणी होणं अत्यंत गरजेचं आहे त्यामुळे माझी आपल्याला सगळ्यांना समाजाला विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये विचारपूर्वक आपला जो मुद्दा मांडेल अशा व्यक्तीला आपण मतदान केलं पाहिजे एवढं बोलून मी थांबतो